सध्या लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. त्या अनुषंगाने निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाने गैरप्रकार, अवैध मद्यांची तस्करी, खरेदी विक्री रोखण्यासाठी कंबर कसली आहे. परंतु सुरगाणा तालुका या कारवाईला अपवाद ठरल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या काळात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले होते, परंतु आज घडीला तेच धंदे पुन्हा एकदा फोफावले आहेत. सुरगाणा तालुक्यातील रोकडपाडा या गावातील नागरिकांनी प्रबंधभूमीकडे अवैध दारू विक्री जोरात सुरू असल्याची तक्रार केली होती. त्या अनुषंगाने प्रबंधभूमी टीमने थेट रोकडपाडा गाठत अवैध दारू विक्रीचे स्टिंग ऑपरेशन करत सुरगाणा पोलिसांचे वाभाडे काढले आहेत. या भागात सध्या लग्नसराई जोरात सुरू असल्याने जणू काही अवैध देशी विदेशी मद्य विक्रीचा महापूरच आलेला दिसतो आहे. ग्रामीण भागातील अल्पवयीन मुलं ही दारूमुळे आपलं आयुष्य बर्बाद करताना दिसत आहेत, तर काही तरुणांचे संसार देखील या दारूमुळे उद्ध्वस्त झालेली पाहायला मिळत आहेत. काही महिन्यांपूर्वी रोकडपाडा या गावात महिलांनी एकत्रित येत दारूबंदीसाठी पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क यांची दारे ठोठावली होती. तसेच त्यानंतर प्रबंधभूमीने अशाच प्रकारे स्टिंग ऑपरेशन करून झोपलेल्या पोलीस प्रशासनाला जागे केले होते. या गावातील मुजोर प्रवीण वाघमारे, रवींद्र चौधरी हे गेल्या तीन ते चार वर्षांपासून अवैध दारूधंदा करत आहेत आणि आजू आणि अजून गावात दोन ते तीन ठिकाणी असे धंदे चालू असल्याचे बोलले जात आहे. म्हणून अवैधपणे दारूधंदे करणाऱ्यांवर प्रशासनाने कारवाई न केल्याने सध्या त्यांचा मुजोरपणा वाढत चालला असून आमचं कुणीही वाकडं करू शकत नाही अशा अफवा सुरगाणा पोलिसांच्या नाकावर टिच्चून हे मुजोर व्यावसायिक करत असल्याचे देखील बोलले जात आहे. खरं तर या रोकडपाड्यातल्या मातीने प्रशासनात मोठमोठे अधिकारी निर्माण केले आहेत आणि जर त्यांच्याच भूमीत असे अवैध धंदे चालत असतील तर मग सुरगाणा पोलीस निद्रा अवस्थेत का? रोकडपाड्यासह सुरगाणा पोलीस ठाणे हद्दीत बऱ्याच ठिकाणी असे अवैध धंदे सुरू असून सुरगाणा पोलीस, राज्य उत्पादन शुल्क विभाग हे विभाग या अवैध धंदे करणाऱ्यांकडून आर्थिक फायदा घेतात का आणि त्यासाठीच दुर्लक्ष करतात असा देखील गंभीर आरोप परिसरातील नागरिक करत आहेत. म्हणून या प्रकरणी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तातडीने लक्ष घालून सुरगाणा पोलिसांचे कान टोचून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी तालुक्यातून होत आहे. प्रबंधभूमीने अशाच प्रकारे तालुक्यातील विविध ठिकाणाहून अवैध धंद्यांचे स्टिंग ऑपरेशन केले आहे आणि ते लवकरच प्रसारित देखील केले जाणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, सुरगाणा.